केलं.
चौकोनी झालं.
हां, नमस्कार, मी हिरा ढाकणे. ठाणे हे तलावांचं शहर. ठाण्याच्या वैभवामध्ये भर पाडणारे अनेक ठाण्यामध्ये घट स्थळ आहेत. त्यामध्ये असेल तलावपाडे असेल, त्याला मासुंदा तलाव म्हणतात. त्यानंतर उपवन असेल, येऊर असेल, त्यानंतर कोपनेश्वर मंदिर असेल, त्यानंतर आताच डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून तुळजापूरचं मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलं आहे. असे विविध गोष्टी ह्या ठाण्यामध्ये आहेत आणि ठाण्याच्या वैभवामध्ये ह्या भर पाडत असतात. अजून एक गोष्ट ठाण्याच्या वैभवात भर पाडणार आहे ती म्हणजेच विठू माऊली, वारकरी संप्रदायाचं आराध्य देवते असलेल्या विठू माऊली यांची बावन्न फुटाची मूर्ती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. ठाण्यातलं जे उपवन तलाव आहे, उपवन लेक परिसरामध्ये, ह्या परिसरामध्ये ही मूर्ती बसवण्यात आलेली आहे. त्याच्याच बाजूला असलेलं हे येऊर आणि येऊरच्या अगदी तळाशी असलेलं हे उपवन तलाव. उपवन तलावाच्या सानिध्यामध्ये खूप सारे झाडं आहेत आणि अनेक ठाणेकर नागरिक हे किंवा ठाण्याच्या आजूबाजूचे परिसर असेल, डोंबिवली असेल, कल्याण असेल, मुंबईकर असतील, हे एका दिवसाच्या ट्रिपसाठी हे ठाण्यात येत असतात आणि या ठिकाणचं त्यांचं जे ठिकाण आहे ते आवडतं ठिकाण आपल्या म्हणता येईल. बघू शकतो की हा आहे उपवन तलाव आणि उपवन तलावाच्या अगदी बाजूलाच म्हणजे उपवन तलावाच्याच परिसर आहे आणि त्याच्यामध्ये हे हे बावन्न फुटाचं हे विठ्ठलाचं मन मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. ती आकर्षक सुबक अशी विठ्ठलाची मूर्ती आहे आणि त्याच्यावरती जो आकर्षक असा रंग दिलेला आहे ते हे विठू माऊलीला ते पण सुंदर दिसत आहेत आणि पांडुरंग असं इथे नाव लिहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये वारकरी खूप संप्रदाय खूप मोठा आहे आणि हाच वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात वारीला जात असतो आणि ही आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेत असतो. मात्र आता ठाणेकरांसाठी एक व वैभव म्हणलं तरी हरकत नाही, कारण की जे ठाणेकर जाऊ शकत नाही त्या ठिका त्यांना आता या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन घेता येणार आहे. अतिशय आकर्षक सुबक अशी ही मूर्ती आहे आणि या मूर्तीकडे बघून नक्कीच आपल्याला हा प्रसन्न वाटल्याशिवाय राहणार नाही. आकर्षक सुंदर अशी सु मूर्ती आणि त्याच्याच बाजूला हा निसर्गाच्या सानिध्यात असलेला उपवन तलाव आणि त्याच्याच बाजूला असलेलं हे येऊर हिल. एकदम असं सुंदरसा योगायोग या ठिकाणी आहे. नैसर्गिक ठिकाण आहे आणि या ठिकाणी बरेचसे नागरिक हे या ठिकाणी भेट देत असतात. मी सुद्धा आज या ठिकाणी भेट दिली. सुंदर आकर्षक मूर्ती, त्याच्या बाजूला या उपवनचा तलाव आणि बाजूला वरती येऊर. संध्याकाळची वेळ मस्त या ठिकाणी ठाणेकर नागरिक या ठिकाणी येत असतात. बाजूला इथं श शंकराची सुद्धा मूर्ती या ठिकाणी आहे, तलावाच्या मधोमध या ठिकाणी आहे. आणि जे ठाण्यामधले जे जे प्रेक्षणीय ठिकाण आहेत त्या ठिकाणी नागरिक जात असतात, त्यापैकी एक हे ठिकाण आहेत आणि या ठिकाणी नागरिक हे आपल्या जो आपल्याला ज्या ज्या दिवशी.